आमचे नाना यांनी आज डिजिटल डिजिटलचा उद्घाटन सोहळा आपले गुरुवर्य महंत शिवाजी बाबाजी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला आहे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो भंडारी साहेब यांनाही खूप शुभेच्छा देतो नाव लय मोठे तो तुम्हा दोघांना बी दीपक भयाला आणि रंजित भाईल खूप खूप शुभेच्छा देतो नाना चांगला कार्यक्रम केला गाडीवर डिजिटल कार्ड एक आठ हा देत नाहीत लोक तुम्हाला जवळपास व्यवस्था असत पैसेच देत नाहीत हा काय पण चांगला व्यवसाय सुरू केला होत असत तुमच्यावरती लोकांचा प्रेम येईल त्याच्यामुळे रुपये परंतु तुम्हाला देवाने काही कमी केले नाही तगत नारण्याची ताकद केलं नाही दोन गरीबेट सापडून येते काय फरक नाही पडत देव देवाचा तिथं खूप देतो काही कमी करत नाही आपल्याला तुम्हाला पुन्हा शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना सांगतो सगळ्यांनी दोन जायचं एक बिमान अशी फरार नाही पाहिजे आख्याचे आखे बोल आपल्या त्या ताईच्या न्यायासाठी आपण लढा द्यायचं ठरवलंय ते कडीला सुद्धा लावलं आज सुद्धा सोडला त्यामुळे आर्थिक किल्ल्याच्या इथे ठेवली सगळ्यांनी किती चला पुन्हा येतात दीपक भाईला नानाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद जय